नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत खारी, जी की आपण चहासोबत खातो. तर प्रत्येक वेळेस आपण बेकरीमधनं ही खारी आणतो, पण ती कशी केली आपल्याला माहीत नसते, कधी केलेली आहे माहीत नसते. मग अशा वेळेस बाहेरनं खारी न आणता तुम्ही जर घरी एकदा केला तर अगदी महिनाभर ही खारी खाऊ शकता. आता रिझल्ट तर तुमच्या समोर आहे खारीचा. मी सुरुवातीपासून खारी तुम्हाला दाखवली, तर बघा किती अशी पदर सुटलेली खारी खुसखुशीत अशी आपली झालेली आहे. ही खारी बनवण्यासाठी कमीत कमी साहित्य लागतं. अगदी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात सहज ही खारी बनवू शकता. चला मग वेळ न करता ही खारी कशी बनवायची ते पाहूयात. तर सुरुवातीला खारीसाठी लागणार आहे मैदा. तर इथं दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला नेहमी चाळून घ्यायचा आहे. तुम्ही एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घेतला तरीसुद्धा चालू शकेल, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. आता दोन कप घेतलेला मैदा चाळून घेतला, नंतर आपण ह्याच्यामध्ये चुटकीभर मीठ घालणार आहोत आणि मग आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे ओवा किंवा अजवाईनसुद्धा म्हणतात. तर अर्धा चमच इतका ओवा हातावरती चोळून घालायचा आहे. मग नंतर घालायचं आहे आपल्याला तूप. तर तुपाचं प्रमाण बघा, दोन कप आपण मैदा घेतला होता का नाही, त्याच्यासाठी आपल्याला पाव कप वितळलेलं तूप हवं आहे. तर एकदम आपल्याला तूप घालायचं नाही, सुरुवातीला थोडंच तूप घालून पिठाला छान असं चोळून घ्यायचं आणि नंतर जे आपलं राहिलेलं जे तूप होतं ते सगळं आपल्याला घालायचं आहे आणि पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तेल घेतलात तरीसुद्धा चालेल, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता पिठाला छान असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि मूठ बांधून बघायची. घट्टसर अशी आपली ही मूठ बांधली जाते, कुठेही तुटत नाही, म्हणजे पिठाला छान असं तूप लागलंय असं समजायचं. मग आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालून हे पातळसर असं करायचं नाही. इथं मी पीठ मळून घेते तोपर्यंत तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे येणारे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, छान इथे मर्दून असं आपलं पीठ मळलेलं आहे. हे पीठ मळण्यासाठी साधारण मला अर्धा ग्लास इतकं पाणी लागलेलं आहे. आता बघा, पीठ छान मळून झाल्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बाजूला आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास हे पीठ भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. आता आपण इथे एक साठा करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हवं दोन दोन चमचे इतकं मैदा आणि तीन चमचे इतकं तूप घालायचं आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातला तरीसुद्धा चालू शकेल. आता हे आपण छान असं मिक्स करूयात. ह्यांची ना एक छान स्मूथ अशी पेस्ट झाली पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे फेटत राहायचं आहे. तुम्ही जेवढ्या प्रमाणात खारी करत आहात तेवढ्या प्रमाणात तुम्हाला साठ्याचं प्रमाणसुद्धा वाढवायचं आहे.
तर बघा छान अशी यांची एक पेस्ट झालेली आहे. तर आपल्याला ह्या पद्धतीत असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळ्या गाठ गाठी राहता कामा नये. तर हा केलेला साठा आपण बाजूला ठेवूयात. तर कुठे वापरायचा तर तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता इथे बघा तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. साधारण हे पीठ पंधरा मिनटं इतकं भिजत ठेवलेलं होतं. तुम्हाला वेळ असेल तर जास्त वेळ ठेवा आणि जर वेळ नसेल तर कमीत कमी दहा मिनटं तरी हे पीठ भिजत ठेवा. तर आता बघा चपातीला जसा हुंडा करतो तसे हुंडे करून घ्यायचे आहेत. तर इथं पाच इतके हुंडे झालेले आहेत. आता ह्यांची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. ह्याला पीठ किंवा तेल लावायची काहीच गरज पडत नाही, हे सहज लाटलं जातं. आपण चपाती कशी लाटतो का नाही तसं आता आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. पण सड पातळ लाटून घ्यायचं आहे, कुठेही जाड ठेवायचं नाही. तर इतकीशी अशी ही चपाती झाली. आता ही आपण बाजूला ठेवूयात. तर जे बाकीचे हुंडे होते त्यांचीसुद्धा आपल्याला ह्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे. पातळसर लाटायची, कुठेही जाड ठेवायची नाही. तर एकूण इथं पाच जे हुंडे होते त्यांच्या पाच अशा चपात्या झालेल्या आहेत. तर आता आपलं पोलीपाट हे आपण बाजूला ठेवूयात आणि किचन ओटा पहिला क्लीन करणार आहोत, कारण आता आपली मोठी चपाती होणार आहे, मग ती पोलीपाटावर बसत नाही, त्याच्यामुळे इथे मी किचन ओट्यावरतीच घेतलेले आहे. आता केलेली आपण जी एक चपाती होती ती पहिल्यांदा घ्यायची आणि जो आपण केलेला साठा होता तो आत्ता आपल्याला इथे वापरायचा आहे. त्या चपातीवरती सगळीकडे आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. नंतर दुसरी चपाती ठेवली, त्याच्यावरती सुद्धा साठा लावायचा आहे. असे करून एकावर एक जे पाच चपात्या केल्या होत्या तशा ठेवून घेतलेल्या आहेत. एक चपाती ठेवली की आपल्याला सगळीकडून साठा लावायचा आहे. असं करत करत पाच चपात्या एकावर एक ठेवलेल्या आहेत. मग बघा आपल्याला एकावर एक अशा प्रकारे दुमड घालायची आहे आणि एक चौकोनी असा हुंडा करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता ह्याच्यावरती थोडंसं आपण सुकं पीठ भुरभुरूयात. मैदाच इथे भुरभुरलेला आहे, म्हणजेच की आपल्याला हे सहज लाटायला येईल. नाही ला नाही लावून लाटला तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं लावायचं, जास्त लावायचं नाही, नाहीतर आपल्या तेलामध्ये हे पीठ जास्त प्रमाणात होईल. आता आपल्याला जास्त जोरात अशी ही चपाती लाटायची नाही, अलगद हातानेच लाटायची आहे, म्हणजे ना आपल्या खारीला पदर छान सुटले जातात. आता बघा ही चपाती जास्त पातळ लाटायची नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही, मीडियम साईजची ठेवायची आहे. जास्त जर पातळ तुम्ही ही चपाती लाटला तर खारीला पदर सुटणार नाहीत आणि जर जास्त प्रमाणात जर तुम्ही जाड ठेवला तर आतून मात्र कच्ची राहील. तर बघा ह्या पद्धतीत आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. नंतर आता खारी तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे त्या आकारामध्ये तुम्ही कटिंग करू शकता, म्हणजे छोट्या आकारामध्ये चौको चौकोनी पीस करू शकता. तर इथं तर मी थोडेसे असे लांब आकारामध्ये कटिंग करत आहे. तर सुरुवातीला इथं मी उभ्या रेषा मारून घेतल्या आणि नंतर आडव्या लाईन मारून घेतलेल्या आहेत.
तर बघा ह्या प्रकारे मी चौकोनी अशी खारी केलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार खारीला आकार देऊ शकता. आता ही केलेली खारी जी आहे त्याचे आपण तुकडे काढणार आहोत. तर इथे बघा आतून तुम्हाला इथेच पदर किती सुटलेले दिसत असतील. आता तेलामध्ये टाकल्यानंतर ह्याला किती पदर सुटतील बघा बरं का तुम्ही. आता हे तुकडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर हे सहज निघले जातात, कुठेही चिटकून वगैरे बसत नाहीत. अगदी करायला ही खारी सोपी आहे. दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुम्ही सहज ही खारी पाहिजे तेव्हा करू शकता. आता बघा ज्या खारीला चौकोनी आकार नव्हता त्या खारींच्या बाजूच्या मी कडा काढल्या आणि चौकोनी आकार दिला आणि इथं आपली अशा प्रकारे खारी तयार झालेली आहे. आता इथं खारी ही मी तळून घेत आहे. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल घालत आहे. तुम्ही तूप घेतला तरीसुद्धा चालेल. तर ही खारी केक कसा आपण बेक करतो तशी तुम्ही बेक करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं तरी मी तळूनच घेत आहे. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर खारी ही त्याच्यामध्ये तुम्ही बेक केला तरीसुद्धा चालू शकेल. आता बघा खारीला आपल्याला सुरुवातीला पलटायचं नाही, फक्त अलगद हाताने बाजूला करायचं आहे, म्हणजे त्याचे पदर सुटले जातात. पलटायला काही करायचे नाही आणि गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवलात तुम्ही तर खारी खारी ही लगेच लाल होईल, पदर तर सुटणार नाही, आतमधून कच्ची राहील आणि खुसखुशीत अशी आपली ही खारी होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला स्लो गॅसवरती ही खारी छान अशी तळून घ्यायची आहे. तर एक बाजू छान अशी थोडीशी आपल्याला तळलेली वाटली की मग आपल्याला बाजू याची पलटी करायची आहे. तर बघा दोन्ही बाजूनी छान अशी आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. तर इथंच बघा ह्याचे पदर सुटायला लागलेले आहेत. आपल्याला खारीचा जास्त लालसर असा कलर ठेवायचा नाही, नॉर्मल सोनेरी कलर आला की आपल्याला खारी लगेच तेलाच्या बाहेर काढायची आहे. तर खारीला पदर बघा तुम्हाला इथे दाखवलेला आहे, व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, जेणेकरून तुम्ही सुद्धा पाहाल खारी आपली कशी फुललेली आहे. पदर बघू शकता किती छान असे सुटलेले आहेत. फक्त तुम्हाला इथे एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे तेल जास्त कडकडीत गरम नको हवंय आणि गॅस मात्र स्लो हवाय, फास्ट ठेवायचं नाही. तुमचीसुद्धा खारी अशी लेअरबाजच होणार. आता थोडासा कलर आला की आपण लगेच तेलाच्या बाहेर काढणार आहोत. आता अशा पद्धतीने बाकीची जी आपली खारी राहिली का नाही तीसुद्धा आपण त तळून घेणार आहोत. तीसुद्धा खारी बघा छान अशी फुललेली आहे, म्हणजेच की तिचे पदर सुटलेले आहेत. आता इथं खारीला पदर सुटलेले बघूनच तुम्ही बिनधास्त एक लाईक ठोका बघू. आणि बघा छान असं ह्या खारीला सुद्धा कलर आला का ही सुद्धा आपण तेलाबाहेर काढून घेणार आहोत. तर बघा आहे का नाही करायला सोपी खारी, अगदी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात सहज करू शकता आणि ह्याला साहित्यसुद्धा जास्तीचं लागत नाही. तर आता इथं सगळी खारी तळून घेतलेली आहे आणि खारी बघा कोणीच तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही की तुम्ही ही खारी घरी केलात. सगळे म्हणतील ही बेकरीतनंच खारी आणलेली आहे, पण आपण तर घरीच खारी केलेली आहे.
आता खारी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. बघा तिचे पदर कसे सुटलेले आहे. खुसखुशीत अशी आपली खारी झालेली आहे. आणि खारीला रंग बघा, ह्याच्यापेक्षा तुम्हाला पांढरासुद्धा रंग खारीला काढायचा नाही आणि ह्याच्यापेक्षा जास्त लालसरसुद्धा कलर काढायचा नाही. ह्या पद्धतीतच खारी तळून घ्यायची आहे. मग कशी वाटली आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.